जय जिजाऊ. शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात देशभरात साजरा होत आहे. कालच सालाबादप्रमाणे युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेच्या वतीने सांगली ते पन्हाळा सायकल रॅली संपन्न झाली. शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी दुपारी चार वाजता महिलांसाठी खास हिरकणी कट्टा या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. दोन हजार पंचवीस मानाची हिरकणी, पहिलं बक्षीस बत्तीस इंची L E D T V. त्यानंतर प्रथम क्रमांक तीन बक्षीस दिले जातील, ते तीन बक्षीस मिक्सर आहेत. त्यानंतर द्वितीय बक्षीस तीन बक्षीस असणार आहेत, ते कुकर असणार आहेत. त्यानंतर तिसरं बक्षीस असणार आहे पैठणी, तेही तीन जणांसाठी देण्यात येईल. याबरोबर अनेक बक्षिसा वितरण केली जातील. जिजाऊंच्या लेकीनी सांगलीतल्या जास्तीत जास्त हिरकणी कट्ट्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. यानंतर नेहमीच संस्था सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम करत असते. शिवजन्मोत्सव साजरा करत असताना त्याचं भान ठेवून आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं समाजहिताची शिवजयंती साजरी करतो. त्याचाच दुसरा भाग म्हणजे आपुलकीचा कट्टा संचलित सांगलीच्या परिवर्तनाची नवी दिशा या स्मरणिकेचा प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. त्याचबरोबर शाहिरी पोवाडे, छत्रपती शिवाजी महाराजांचा अंगावर काटे आणणारा इतिहास, शाहीर लोकशाहीर लोकरत्न डॉक्टर देवानंद माळी व सहकलाकार यांचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्याचबरोबर सांगलीच्या विकासासाठी ज्यांनी ज्यांनी काम केलं आहे अशा सात लोकांचा सांगली भूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. यानंतर सर्वांसाठी शिवजन्मोत्सव निमित्त स्नेहभोजनाचं आयोजन केलेलं आहे. तरी सांगलीतील सर्व तमाम शिवप्रेमींनी या कार्यक्रमाची उपस्थिती राहून आस्वाद घ्यावा.